तुम्ही कोथिंबीरीचे कुठले कुठले पदार्थ खाल्लेत बरं? तुम्ही कोथिंबीरीची चटणी खाल्ली असेल, नंतर कोथिंबीरीच्या वड्या तुम्ही केल्या असतील, कोथिंबीरीचं छान म्हणजे त्याला कोरिएंडर सूप म्हणतात बरं का, ते सुद्धा सूप छान होतं, किंवा कोरिएंडर राईस केला जातो तो पण छान होतो. कोथिंबीरीच्या 3-4 प्रकारच्या भाज्यासुद्धा खूप छान होतात. इतके छान छान पदार्थ आपण कोथिंबीरीचे करू शकतो. माझ्या सासूबाईंच्या हातचे कोथिंबीर वडे मी खाल्ले होते, इतके अप्रतिम लागतात की तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुमच्याकडे ते नक्की आवडतील. चला तर मग खास सोलापूरची ही डिश बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येताय ना मग? सोलापूर बाजूला म्हणजे माझ्या सासूबाई ज्या नेहमी करायच्या त्यांची पद्धत ही. तर आपण 2 वाट्या बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण डाळीचं पीठ टाकणार आहोत. साधारण पाऊण वाटी आपण याच्यामध्ये डाळीचं पीठ घेतलं. पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी चालतं, पण खूप पीठ झालं तर मग काय होतं की आपल्या वड्यांना चव चांगली येत नाही. त्याच्यात आपण 2 चमचे तांदूळाचं पीठ घातलं. आता याच्यामध्ये 2 चमचे ज्वारीचं पीठ घातलं. सोलापूरकडचा पदार्थ म्हणजे त्याला ज्वारीचं पीठ लागतंच, म्हणजे त्या एकंदर त्या भागात ज्वारीचं उत्पादन भरपूर, त्यामुळे बहुतेक बऱ्याच पदार्थामध्ये ज्वारीचं पीठ घातलं जातं. जसं की धपाटे सोलापूरचे प्रसिद्ध आहेत की नाही, त्याच्यात पण ज्वारीचं पीठ हे घातलं जातं. आता आपण याच्यामध्ये एक 2 चमचे दही घालणार आहोत. याच्यात छोटा लहान चमचा एक पूर्ण भरून आणि वरती अर्धा लहान चमचा, असे 1.5 चमचा, छोटे आहेत बरं का हे, असं 1.5 चमचा आपण मीठ घातला. 2 लहान चमचे भरून म्हणजे 1 टीस्पून झाला. 1 टीस्पून आपण धन्याची पावडर, अर्धा चमचा ओवा आपण हातावर चोळून घालूयात. 1 टेबलस्पून तीळ घातलेत. खरं सोलापुरी जे वडे करतात त्याच्यात काही कसुरी मेथी वगैरे घालत नाही बरं का, पण मी याच्यामध्ये अगदी थोडीशी कसुरी मेथी घालते, त्याने छान चव येते. अगदी अर्धा चमच्यालाही थोडीशी कमी घातली. थोडेसे जिरे, थोडीशी हळद, हिंग, एक लहान चमचा लाल तिखट आणि हा ठेचा आपण केला. कोथिंबीर निवडल्यावर कोथिंबीरच्या काड्या असतात की नाही, कोथिंबीरीच्या त्या काड्यात एखाद दुसरी लसणाची पाकळी आणि 1-2 हिरव्या मिरच्या असा आपण ठेचा बारीक मिक्सरवरच करून घेतला, तो आपण ह्याच्यात घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण 1.5 टेबलस्पून गरम तेल केलेले ते घालणार आहोत. तर 2 वाट्या कोथिंबीर आणि बाकीची सगळी पिठं मिळून 1.5 वाटी, असं 3.5 वाट्यांकरता आपण 1.5 टेबलस्पून अगदी गरम केलेलं तेलाचं मोहन याच्यामध्ये घातले, त्यामुळे आपले वडे जे आहेत ते खुसखुशीत होतील. अगदी वाटलं तर एक चिमूटभर सोडा घातला तरी चालू शकतो बरं का. आता हे आपण घट्ट भिजवून घेऊयात.
हे अगदी पोळीसारखंही आपल्याला घट्ट करायचं नाही आहे, थोडं सैलसर ठेवायचं. साधारण अर्धी वाटी आपलं ह्याच्यामध्ये पाणी बसलेलं आहे, थोडंसं एखाद दुसरा चमचा जास्त. हे असं आपल्याला सैलसर हे पीठ करून घ्यायचं. एक 5 मिनटं आपण ठेवलं की थोडं आणखीन ते घट्ट होईल. याला एक 5 मिनटं आपण ठेवून देऊयात आणि वडे तळायला घेऊयात. भिशीला म्हणा, वेळेवर पाहुणे येणार असतील तर भजी तर आपण करतोच, पण असे वडे केले ना तर नक्की खुश होतील. आपलं तेल तापत आलेलं आहे, आपण पहिल्यांदा बघूयात बरं का तापलं आहे का थोडंसं. आपलं तेल छान तापलं आहे, मी गॅस लहान केला आहे. गरम तेलात तळलं तर आपले ते होणार नाहीत चांगले, हो की नाही. आता आपण थोडासा पाण्याचा हात लावूयात आणि हे वडे आपण हातावर थापून घेऊयात आणि हे वडे आपण तेलामध्ये सोडूयात. आता हे दाखवायचे आहेत म्हणून मी तेलाच्या वरती केलेत, तुम्ही मात्र तेलावर नका थापू बरं का, नाहीतर पाण्याचा थेंब पडला तर तेल उडेल तुमच्या हातावर. फक्त वडे थापताना ते फार जाड नको बरं का, नाहीतर काय होईल आतनं कच्चे राहतील आणि अगदी जर पातळ थापले तर कदाचित काय होईल की ते खूप कडक होतील. त्यामुळे मध्यम आपल्याला असे वडे थापून घ्यायचे. थोडेसे आपले तळत आले की गॅस मात्र मध्यम करायचा आणि मग त्याच्यावर चांगले तळून घ्यायचे. आहे की नाही, छान गुलाबी रंग आला आहे की नाही. आता आपण आपले हे जे कोथिंबीरीचे वडे ते काढून घेऊयात. हे असे कोथिंबीरीचे वडे आपले तयार झाले, तसे आणखीन सगळे वडे आपण तळून घेऊयात. आहेत की नाही सोपे वडे? एखाद्या भिशीला म्हणा, संध्याकाळी म्हणा, अगदी छान वडे करावे. परवाच मी केले होते, फक्त वडे खाऊन मंडळींची पोटं भरली आणि त्याच्याबरोबर दहीभात कालवला होता, दुसरं मी काही केलं नाही कारण पोटच भरली होती. तुम्ही करून बघा, सोपे आहेत, चवदार आहेत, चांगले आहेत आणि मुख्य म्हणजे माझ्या सासूबाईंच्या हातची रेसिपी आहे आणि सोलापूरकडची. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.